श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 26 जून, वार गुरुवार आणि या दिवशी आलेला आहे आषाढ महिन्यातील पहिलाच गुरुवार. आषाढ महिना जो असतो तर तो श्रीहरी विष्णूंना समर्पित असतो आणि गुरुवार हा जो दिवस असतो तर तो देखील श्रीहरी विष्णूंसोबत देवी लक्ष्मीला समर्पित असतो. आषाढ महिन्यामध्ये आपण जी काही उपासना, सेवा, पुण्य, दानधर्म करतो तर त्याचं फळ हे अगणित आणि आपल्याला ते खूप लवकर मिळत असतं. आषाढ महिन्यामध्ये केलेल्या पुण्याचं जे फळ आहे तर ते अनंत आपल्यासोबत राहत असतं. आषाढ महिन्यामध्ये आपल्याला अनेक प्रकारचे उपाय आणि सेवा करायचे असतात. त्यातल्या त्यात गुरुवार म्हटलं की श्रीहरी विष्णूंचा सर्वात प्रिय दिवस आणि या दिवशी जर आपण देवी लक्ष्मी आणि त्याचबरोबर भगवान विष्णूंची उपासना केली तर आपल्या जीवनातील सर्व दुःख आणि दारिद्र्य दूर झाल्याशिवाय राहत नाही. तर त्यासाठीच एक अतिशय प्रभावी असा हा एक उपाय उद्या आपल्याला करायचा आहे. उद्या आषाढ महिन्यातील पहिलाच गुरुवार आहे आणि या दिवशी आपल्याला संध्याकाळी दिव्याखाली ही एक मूठभर वस्तू जी आहे तर ती ठेवायची आहे. यामुळे पुढील 50 वर्ष धन, धान्य, संपत्ती, पैसा कमी पडणार नाही. श्रीमंतीचा योग सुरू होईल. जीवनातील सर्व दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणी संपून जातील. देवी लक्ष्मी अखंड आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी निवास करेल. अशा तुमच्या पैशांच्या अडचणी ज्या काही आहेत तर त्या सर्व दूर होण्यासाठी मदत होईल. तर हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून स्वामींची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती भरभरून कृपा होईल. आता हा उपाय आपण कशासाठी करत आहोत बघा. आपण खूप कष्ट करतोय, मेहनत करतोय, पण तरी त्या कष्टाचं, मेहनतीचं फळ आपल्याला मिळत नसेल, आपल्या संसारामध्ये अनेक आर्थिक अडचणी येत असतील, घरामध्ये आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, सतत तो कुठे ना कुठे खर्च होऊन जात असेल, घरामध्ये सतत तुम्हाला नकारात्मकता जाणवत असेल, दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणी यांचा तुम्ही सामना करत असाल, घराची, पतीची, मुलांची प्रगती ही थांबून गेलेली असेल, तर तुमच्या अशा अनेक समस्यांसाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे. फक्त उपाय करत असताना तो भक्तीने, श्रद्धेने आणि विश्वासाने करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे ते आपण बघणार आहोत. दिवा जो असतो तर तो आपल्या घरामध्ये आपण लावत असतो. रोज सकाळ संध्याकाळ दिवा लावला जातो, कारण का दिव्यामध्ये जी सकारात्मक लहरी किंवा सकारात्मक ऊर्जा असते तर ती आपल्यासाठी खूप महत्त्वाची मानली जाते.
आणि दिवा हा आपल्याला अंधाराकडनं प्रकाशाकडे घेऊन जाण्याचं काम करत असतो. दिवा लावल्यामुळे घरातील वाईट शक्ती, इडापिडा, त्याचबरोबर करणी बाधा जर कोणी केलेली असेल तर ते सर्व दूर होण्यासाठी मदत होत असते. आपल्या मनामध्ये काय भाव चालू आहे हे परमेश्वरापर्यंत पाठवण्याचं सर्वात महत्त्वाचं माध्यम म्हणजे दिवा असतो आणि त्यामुळेच आपण दिवा हा आपल्या देवघरामध्ये, मंदिरांमध्ये लावत असतो. तर याच दिव्याचा हा उपाय जर आपण केला तर आपल्या सर्व अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतील. तुम्हाला ज्योतिषशास्त्रामध्ये आणि वास्तुशास्त्रामध्ये माहीतच असेल की किती आपल्याला उपाय आणि सेवा सांगितल्या जातात. हे उपाय फक्त करत असताना विश्वास आणि श्रद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. तर आता आपल्याला काय करायचं आहे, गुरुवारी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ आंघोळ करायची आहे, आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकून आंघोळ करायची आहे. त्यानंतर रोजची आपली जी काही देवपूजा असेल तर ती करून घ्यायची आहे. विष्णूंची तुमच्याकडे मूर्ती असेल तर त्यावरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे, नाहीतर रंगनाथाच्या मूर्तीवरती सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकता. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत यामुळे आपल्या मनातील इच्छा पूर्ण होतात. त्यानंतर श्री हरिविष्णूंना तुम्हाला तुळशीची पानं जी आहेत तर ती अर्पण करायची आहे. उद्या तुळशीला विशेष महत्त्व आहे. तुळशीला काही वस्तू अर्पण करायच्या आहेत, त्या संबंधीचा सुद्धा व्हिडिओ चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तो सुद्धा तुम्ही बघून घ्या. त्यानंतर तुम्हाला पुढचा जे करायचं आहे ते म्हणजे आपल्या घरामध्ये तुम्हाला एक छान दिवा घ्यायचा आहे. दिवा हा मातीची पंती घ्या, पितळेचा घ्या, इतर कोणत्याही धातूचा तुम्ही दिवा घेतला तरी चालेल. दिवा स्वच्छ असावा, कुठेही तुटलेला, फुटलेला किंवा खराब झालेला नसावा. त्यानंतर तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो एका प्लेटमध्ये ठेवायचा आहे. पण प्लेटमध्ये सर्वात अगोदर हळदीच्या आणि कुंकवाच्या साहाय्याने स्वास्तिक काढून घ्यायचं आहे. मध्ये 4 डॉट द्यायचे, कडेने ज्या 2-2 रेषा असतात त्याही तुम्हाला द्यायच्या आहे. त्यानंतर या हळदी कुंकू जे आपण स्वास्तिक काढलेलं आहे तर त्यावरती तुम्हाला मूठभर तांदूळ जे असतात तर ते ठेवायचे आहे. तांदूळ हे अखंड असावे, कुठेही तुटलेले, फुटलेले, खराब झालेले असे तांदूळ अजिबात नको. आणि त्यानंतर त्या तांदळावरती हा जो दिवा आपण घेतलेला आहे तर तो ठेवायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला लाल कलावा जो असतो, ज्याला आपण रक्षासूत्र म्हणतो बघा, तर त्या रक्षासूत्राची वात तुम्हाला या दिव्यामध्ये टाकायची आहे. त्यामुळे देवी लक्ष्मी आपल्याकडे खूप लवकर आकर्षित होतात. त्यानंतर हा दिव्यामध्ये तुम्हाला तूप जे असतं तर ते टाकायचं आहे. आता इथे तुम्हाला तेल वापरता येणार नाही, त्यामुळे तुपाचाच वापर तुम्हाला इथे करायचा आहे. शुद्ध गाईचं जे तूप असतं तर तेच वापरायचं आहे, हे लक्षात ठेवा. म्हशीचं तूप वापरता येणार नाही. दिव्यामध्ये तुम्हाला 3 जी काळी मिरी असते तर ती टाकायची आहे. काळी मिरीमुळे शत्रुपीडा, शत्रुबाधेचा त्रास तर दूर होतोच, त्याचबरोबर धनप्राप्ती, लक्ष्मीप्राप्ती, कर्जमुक्तीच्या संबंधित जे काही आपले त्रास आहे तर ते सुद्धा दूर होण्यासाठी मदत होत असते. दिवा आता प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचं आहे. देवघरासमोर हा दिवा ठेवायचा आहे आणि त्या दिव्याला नमस्कार करायचा आहे. तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल ती इच्छा व्यक्त करायची आहे आणि त्यानंतर त्या दिव्यासमोर बसून काही सेवा तुम्हाला करायची आहे. सर्वात पहिलं विष्णू सहस्त्रनामचं पठण करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला जे श्रीसुक्तम आहे तर त्याचं पठण करायचं आहे. या दोन सेवा तुम्हाला त्या दिव्यासमोर बसून करायच्या आहे. त्यानंतर दिवा जळत आहे तोपर्यंत जळून द्यायचा. दिवा शांत झाला की दिव्यातील सर्व साहित्य काढायचं, निर्मल्यामध्ये टाकायचं. खाली जे तांदूळ ठेवलेले होते तर ते तांदूळ तुम्हाला तुमच्या हातात घ्यायचे आहे आणि तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे पशु पक्षी प्राणी येत असतील तर तिथे तुम्हाला हे तांदूळ त्यांना खाण्यासाठी टाकायचे आहे. आता जितके पशु पक्षी तांदूळ खातील तितके आपली इच्छा जी आहे तर ती लवकर पूर्ण होण्यासाठी मदत होईल. त्यामुळे व्यवस्थितपणे एखाद्या झाडाखाली वगैरे तुम्ही हे तांदूळ टाकायचे आहे. यामध्ये आपल्या घरातील ज्या काही वाईट शक्ती असतात तर त्यासुद्धा समाविष्ट झालेल्या असतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता हे तांदूळ किंवा दिवा तुम्ही दुसऱ्या दिवशी उचलला तरीही चालेल किंवा त्या दिवशी जरी उचलला तरीही चालेल. तुम्ही सकाळीही हा उपाय करू शकता. सकाळी 11 वाजायच्या अगोदर करा आणि जर संध्याकाळी करायचं असेल तर संध्याकाळी तुम्ही 5 नंतर हा उपाय कधीही करू शकता. तर असा हा प्रभावी उपाय उद्या तुम्हाला करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच तुम्हाला त्याचा जो अनुभव आहे तर तो येईल. त्यानंतर पुढचं म्हणजे आपल्याला एक अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. उद्या आपल्याला आपल्या जी तुळस असते तर तुळशीला एक तुपाचा दिवा अर्पण करायचा आहे संध्याकाळी. यामुळे आपल्या घरामध्ये देवी लक्ष्मीची अखंड कृपा राहते आणि देवी लक्ष्मी कधीच आपलं घर सोडून जात नाही, कारण तूप हे देवी लक्ष्मीला खूप प्रिय असतं आणि तुळशीमध्ये तर साक्षात देवी लक्ष्मी निवास करत असतात. त्यामुळे तुम्हाला तिथे हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे. आपल्या मुख्य दरवाजामध्ये सुद्धा तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे जे 2 ते 3 उपाय आहेत ते करायचे, तुम्ही करून बघा, तुम्हाला त्याचा फायदा होईल. चालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.